शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा राजा, सांगोला राजा आणि आज पैराला बैल पळणार राजदादा पाटील फिलवडी यांचा ब्रेकफेल. आज गाडीवान आहे अमरदादा शिंदे म्हणजेच गॅस्को. राजदीप नाना थोरात दानोळे यांचा कॅडबरी वशा गाडी गटाला पळणार आणि पैऱ्याला बैल पळणार आहे नामदेव जानकर अंकले यांचा सुपरस्टार गुलब्या. बैल उतरला लागले टेम्पोन. गाडीवान असणार शानूरबाया. सुपरस्टार गुलब्या एक काळ शर्यत क्षेत्रातला गाजवलेला टॉपचा बैल. अतिशय सुंदर गाडी पळा पळते ही. बऱ्याचशा मैदानात बऱ्याच रेकॉर्ड केल्या बैलानं. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या. संतोषदादा पाटील कळंबा यांचा दावणीचा वाघ डेंजर सुंदर्या. डेंजर सुंदर्या आणि लिंगनूर राजा पळणार आहेत. अतिशय चांगली गाडी एक बघायला आपल्याला आणि एक मिळणार नवीन पैरं. शरद माने शेठ करंजे यांचा करंजे गजा आणि पैऱ्यालाच बैल पळणार आहे प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा पाकऱ्या म्हणजेच दानवाड गाळ. गाडी गटात सुटणार. अतिशय सुंदर. अमोल माने रामपूरवाडी पैलवान यांची घरची गाडी गजा आणि पाकऱ्या गाडी अगटाला पळणार आहे. गाडीवान आहे तर सागर पाटील लिंगनूर. शरद शेठ माने करंजे यांचा गजा, करंजे गजा. पैऱ्याला बैल पळणार आहे दानवाडा गाळे प्रकाश पाटील. बैल यायचा अजून. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांची घरची गाडी सुटणार आहे आज. सर्किट आणि सर्किट पाहिजे आणि राम्या झिरो सात झिरो सात. बैल आत्ता झाल्यात, टेम्पोत उतार लागल्यात. अलीकडला सर्किट आला बघा बाहेर आणि पलीकडला राम्या. पांडू पाटील अलकुड यांची घरची गाडी. अलीकडला मथुर आणि पलीकडला सोन्या. अलकुडची घरची गाडी नामांकित मथुर. जनरल गटातलं नवं वादळ. अजिंक्य दादा कोपार्डे लिंगनूर यांची गाडी. तो पलीकडला पिवळा निकॅपचा आहे तो राजा जनरलला पळणार आहे आणि ह्यो तेजा, तेजा बगडाला पळणार ना, तेजा बगडाला पळणार आहे. आणि राजासोबत पैरा आहे डेंजर सुंदर आहे संतोषदादा पाटील कळंबा यांचा. आणि तेजासोबत बिच्चा पळणार ना घरची गाडी.
पाऊदादा हजारे शिरूर यांचा अलीकडला गजा आणि पलीकडला घालवाड सोन्या. सोन्या ना हो सोन्या गाडीवान रावदादा. गाडी अगटाला पळणार जनरलला गाडी अगटात सुटणार आहे. प्रकाशदादा देवकदे यांची घरची जोडणा तांबडा हरण्या आणि बादल गाडी अगटाला पळणारी आणि गाडीवान आहेत येसू हजारे. महेश पाटील पाडळी यांचा छब्या पलीकडला आणि अलीकडला दाजी पाटील यांचा छब्या. गाडी अगटाला पळणार. गाडीवान आहेत तुकारामदादा हुलगे लोणार. बऱ्याच विश्रांतीनंतर छब्या आज पळायला आलाय जनरलला. सुरमले घेरडी यांचा हरण्या गाडी अगटाला सुटणार आहे. पैऱ्याचा बैल अजून यायचा आहे श्रीकांत हजारे. जयसिंग यमगर रांजणी यांचा अलीकडला सोन्या आणि पलीकडला चेंड्या नागज. नाव काय त्यांचं? नागज बाळू. गाडी बगटाला सुटणार आहे. नामदेव बापू कुपवाड यांचा विमान पाहिजे. आणि गाडी कुठली?
गाडी सराटी सराटी ना आरो या कुरुंदवाड
पुन्हा कोणा सराटीचं कोणाचं?
आवरवाड. हा विजू सराटी.
सराटीचं कोणाचं? विजय सराटे पाकड्या.
हा पाकड्या.
बरं, आणि ते पलीकडलं
पट्याकडे जंगम साहेब हरण्या आवरवाड हरण्या नाही जनरल
जंगम साहेबांचं औरवाड हरण्या बघाटाला जनरलला. आणि गाडीवर कोणाचं?
बबलू बस्तोडे.
संदीप दादा पाटील कोल्हापूर यांचा वशा. गाडी दुसऱ्या चौशाला सुटणारी. अमोल आडमुठे दुधगाव यांचा दुधगाव नखऱ्या. गाडी बगटाला पळणार आहे आणि पैऱ्याला बैल मुसा गोलेश्वर यांचा आहे. बंडाभाऊ हसबे यांचा तेरणा माहुशा आणि आबा पाटील गुंडेवाडी यांचा पैलवान बारशा. गाडी बगटाला सुटणार. गाडीवान कोण म्हणणार? येसुभाऊ. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा हरण्या आणि पापाडवर त्यांचा येऊ त्याचं नाव हौशा. गाडी बगटात सुटणारी. सावकर बैजा आणि गब्बर. गाडी बगटला सुटणार. गव्हांचा सावकर बैजा अलीकडला आणि पलीकडला गब्बर लिंगनूरचा. बाबर शेठ यांची घरची जोडणा शिले आणि तो पलीकडला काहीतरी छब्या आहे. गाडी बगटला पळणार आहे. शानूरबाई गाडीवर.
दादा गाडी उडली कुणाचं?
तासगाव. बबन नलवडे तासगाव.
पाकड्या.
आकड्या.
आणि पैऱ्यातलं?
बाळूतात्या मन्याराजुरी.
त्याचं नाव?
हनम्या.
अन्म्या. जनरलला?
नाही नाही बघटात.
बघटाला. आणि गाडीवर कोण आहे?
चिंचणी दादू.
दादा गाडी उडली?
गाडी गेरडी.
गेरडीचं कुणाचं?
गेरडी होन्नूर चोपडे सरकारचा तो हनम्या.
हा.
पांडा वाघमोडे.
हा.
आता अनाजी गावडे गिरडी किरण्या.
बरं, गाडी अं, कुठल्या गाडा सुटणार?
जो बघटात.
बघटाला. आणि आज गाडीवर?
गाडीवान सा सागरी सागर ठवरे.
दादा गाडी उडली?
डफळापूर सावळी.
बरं, आणि ते?
सावळीच ते.
कुणा कोणाचं?
हा.
कुणा कोणाचं मालक?
ही धनाजी माने.
हां, आणि ते?
राकेश पाटील सावळी.
बरं, कुठल्या गाडा सुटणार? कुठल्या गाडात?
दुसरा चौसा.
आणि गाडीवान?
मी नाही ओळख.
संग्रामदादा धडस सिद्धेवाडी. अलीकडला फायटर पाहिजे. आणि पलीकडले ते चिमण्या नवीन खरेदी. गाडीवान अं, बंडामामा. मुसा गोलेश्वर यांचा नकऱ्या. या अलीकडला अमर कारंडे.
अमर कारंडे कोल्हापूर.
हां, कोल्हापूर. आणि पलीकडलं?
ते महेश बोंद्रे.
महेश बोंद्रे.
हां.
हरिपूर.
हरिपूर रुपेश पाटील.
रुपेश पाटील. दादा गाडी उडली?
कोल्हापूर किंग बैजा.
बरं, आणि हे पहिल्यातलं?
सीताग्या आष्टा सीताग्या.
मालकांची नावं? राहुल मंकाळे. आणि हे?
किंग बैजा.
मालकांचं नाव?
नितीन अक्की.
बघाला.
बघडा.
गाडीवान कोण आहे?
राव पांडेगाव.
ते कोणाचं? अकल्याचं कोणाचं?
हे अकल्याचं भगवान खराडे.
भगवान खराडे अकले. नाव काय पहिला?
सोन्या.
सोन्या. आणि हे?
ही सायऱ्या रमेश गवाल अंकले.
रमेश गवाल अंकले सायल्या. दुसऱ्या चौशात. गाडीवान रुपेश पाटील.